नमस्कार, आपण पाहताय Sangli News. Sangli जिल्ह्यातील दिघंची येथे सद्गुरू जयराम स्वामी पालखीचे स्वागत. सातारा जिल्ह्यातील श्री सद्गुरू जयराम स्वामी पालखी पायी दिंडी सोहळ्याचे आज सांगली जिल्ह्यामधील दिघंची येथे आगमन झाले. या पालखीत पायी दिंडी सोहळ्याला जवळपास 406 वर्षांचा इतिहास आहे. अविरतपणे सुरू असणारी ही दिंडी सालाबादप्रमाणे दिघंची गावात आली. यावेळी दिघंचीचे माजी सरपंच अमोल मोरे आणि ग्रामस्थांनी परंपरा व प्रथेप्रमाणे पालखीचे व जयराम स्वामी वडगाव मठाचे मठाधिपती विठ्ठलस्वामी महाराज यांचे स्वागत केले. यावेळी दिंडी सोहळ्यातील सहभागी सर्व वारकऱ्यांसाठी अल्पोपहाराची सोय केली. तसेच आपल्या भावना व्यक्त करताना स्थानिक आमदार सुहास बाबर यांच्याकडे दिघंची येथे वारकरी भवन बांधण्याची मागणी केली, जेणेकरून सातारा, सांगली जिल्हा, कोकण भागातून येणाऱ्या सर्व पालख्या व दिंडीतील वारकऱ्यांना विसावा घेता येईल. गेल्या 4 दिवसांपासून हे सर्व वारकरी पायी चालत पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहेत. वारीत सहभागी वारकऱ्यांचा पंढरी जशी जशी जवळ येत आहे तसा वारकऱ्यांचा उत्साह वाढलेला दिसून येत आहे. दिघंचीतील ग्रामस्थ व महिलांनी मनोभावे सद्गुरू जयराम स्वामींच्या पालखीचे पूजन व दर्शन केले. तसेच वारकऱ्यांनी व विठ्ठल स्वामी महाराजांनी दिघंचीतील बाजारपेठेमध्ये पखवाजाच्या तालावर ताल धरीत अत्यंत आनंदाने ज्ञानोबा तुकाराम यांच्यासह विठुरायाचा नामघोष केला. दिघंची ग्रामस्थांनी अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने या पालखी व दिंडीचे स्वागत केले. यावेळी दिघंचीचे माजी सरपंच अमोल मोरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज आपण या दिघंची गावामध्ये आहोत आणि या नुकतंच बघू शकतोय आपण जयराम स्वामी पालखी सोहळा, पायदिंडी सोहळा आज या दिघंची ग्रामामध्ये आलेला आहे. तर या ठिकाणी या दिघंची गावचे माजी सरपंच अमोल मोरे यांनी या वार्षिक दरवर्षीप्रमाणे या पालखी सोहळ्यात स्वागत केलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमक्या त्यांच्या भावना काय आहेत आणि किती वर्ष झाले या पालखीचे ते सेवा करीत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज तुम्ही या जयराम स्वामी पालखीचं स्वागत केलेलं आहे?
406 वर्षाची परंपरा आहे जयराम स्वामीच्या पालखीची आणि सालाबाद प्रमाणे दिघंची ग्रामस्थ आणि दिघंची ग्रामपंचायत त्यांचं स्वागत करते गावाच्या वेशीवर. त्याप्रमाणे आज सुद्धा त्याप्रमाणे त्यांचं स्वागत केलेलं आहे. स्वागत करून महाराजांचा सत्कार केलेला आहे. 406 वर्ष झालेले आहेत या पालखी सोहळ्याला आणि अतिशय आनंदी दिवस असतो आजचा दिघंचीकरांसाठी. सर्वजण सर्वांच्या घरामध्ये, दिघंची गावच्या प्रत्येक माणसाच्या घरामध्ये या वारकरी संप्रदायाची सेवा केली जाते. परंतु आपल्याला सर्वांना माहित आहे की सरकारमध्ये आता सध्या भाजप शिवसेनेचं सरकार आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांना नेहमी वारकरी यांच्याबद्दल प्रेम राहिलेलं आहे, माया राहिलेली आहे. माझं एवढं म्हणणं आहे की दिघंची हब आहे, हे सर्वच भागातल्या पालख्या दिघंची वतीने येतात आणि दिघंचीतून प्रस्थान होतं पंढरपुराकडे. तर माझी शासनाला विनंती आहे की बाबा या इथे एक वारकरी भवन मोठ्या प्रमाणात व्हावं, जेणेकरून आम्हाला सर्व वारकऱ्यांची सेवा अतिशय योग्य प्रमाणे करता येईल. आमच्या भागाचे खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमचे आमदार, त्या बाबतीत आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि त्या मागणीसाठी आम्ही त्यांचं सारखं पाठपुरवठा शासन दरबारी चालू आहे. आता सुद्धा अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये आम्ही कालच त्यांना याविषयी बोललो आहे. त्यांनी स्वतः येऊन जागा एकदा बघून गेलेल्या आहेत सुहासभैया, आणि लवकरात लवकर वारकरी भवनची मंजुरी आमचे आमदार घेतील अशी मला अपेक्षा आहे. आणि त्याला देवेंद्रजी असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, हे साथ देतील एक अपेक्षा व्यक्त करतो आणि या पालखीचं सालाबादप्रमाणे स्वागत करतो.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, दिघंची.